राज्यभरात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू असून ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे कधीच एकत्रित येऊ शकणार नाही असे भाकीत भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी केले आहे. जोपर्यंत उद्धव ठाकरेंचे ड्रायव्हर संजय राऊत आहे तोपर्यंत ठाकरेंची शिवसेनेला शंभर टक्के गळती निश्चित आहे. हाच संजय राऊत हिंदुत्व सोडले आणि काँग्रेसच्या विचाराशी सलगी केली तर दुसरीकडे राज ठाकरे हे प्रमुख हिंदुत्ववादी आहेत, म्हणून परस्पर विसंगती कसे जुळणार असा प्रश्न महामंत्री विजय चौधरी यांनी उपस्थित केला आहे.
बघा की ते एकत्र येत आहेत, येतील किंवा नाही येतील, हा चरतरचा प्रश्न आहे. परंतु जोपर्यंत उद्धवजींचा ड्रायव्हर संजय राऊत आहेत तोपर्यंत उबाठा सेनेला या ठिकाणी शंभर टक्के गळती निश्चित आहे. आणि मला असं वाटतं की पाच वेळचा हा नमाजी, मशिदीवरचा भोंगा, ज्यांच्यामुळे उद्धवजींनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार विकलेत, हिंदुत्व सोडलं आणि काँग्रेसच्या विचाराशी त्यांनी सलगी केली, तर दुसरीकडे राजजी ठाकरे हे प्रखर हिंदुत्ववादी, हे परस्पर विसंगती कशी जोडेल हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे.